नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारकडून एकदम मोठी खुशखबर आली आहे. ज्या कोणाच्या नावावर शेतीची जमीन आहे त्यांना आता थेट 50,000 रुपयांचा फायदा मिळणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने एक नव्हे, दोन नव्हे तर पाच पाच योजना सुरू केल्या आहेत. या योजनांमुळे शेतकऱ्यांच्या घरात पैशांचा ओघ तर वाढणारच आहे आणि त्यांना आयुष्यातही मोठी आर्थिक मदत मिळणार आहे. एका योजनेत दर महिन्याला 10,000 रुपये मिळतील, दुसऱ्या योजनेत वर्षाला 12,000, तिसऱ्या योजनेत वर्षाला एकदा थेट 50,000 रुपये खात्यात जमा होणार. एवढंच नाही तर अशी एक योजना आहे, ती फक्त बँकेत फोन करा, थेट 10,000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. या योजनांनी शेतकऱ्यांचा हुरूप वाढणारच नाही तर भविष्यातला आत्मविश्वासही वाढणार आहे. आणि यामधली सगळ्यात खास गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेती आहे त्यांना बँकेमार्फत थेट 1 ते 2 लाख रुपयांचा मोठा फायदा होणार आहे. आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहोत या पाचही योजनांचा फायदा कसा घ्यायचा, त्यासाठी लागणारी कागदपत्र कोणती आहेत, पात्रता, खाते, कोणत्या बँकेत खाते असावं आणि पैसे मिळायला किती दिवस लागतात याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर राज्य आणि केंद्र सरकार मिळून ही योजनांची भेट शेतकऱ्यांना देत आहेत आणि त्या प्रत्यक्षात सुरूही झाल्या आहेत. अनेकदा असं होतं की काही शेतकरी सरकारी योजना चांगल्या प्रकारे वापरतात पण ती इतरांशी शेअर करत नाही. मग काय, ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांच्याच खात्यात पैसे जमा होतात, बाकीच्या शेतकऱ्यांना त्याचा पत्तासुद्धा लागत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नीट बघा, कारण आपल्या देशातील सर्व जमीनधारक शेतकऱ्यांसाठी ज्यांच्या नावावर सातबारा आहे अशांसाठी सरकारनं खास 5 भन्नाट योजना आणल्या आहेत. या पाचही योजनांचा थेट लाभ त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांच्या नावावर शेतीची जमीन आहे. आता त्या कोणत्या योजना आहेत, त्याच्यासाठी कोणती कागदपत्र लागतील, अर्ज कुठे करायचा आणि अर्जाची पद्धत काय आहे. कारण लक्षात ठेवा, 5 वेगळ्या योजना असल्यामुळे 5 वेगळे अर्ज करावे लागतील. पण काळजी करू नका, मी तुम्हाला एक एक टप्प्यात सगळं समजून सांगणार आहे. लाखो रुपयांचा फायदा कसा मिळवायचा, अर्ज कुठून भरायचा, कोणत्या बँकेत खातं असलं पाहिजे आणि थेट पैसे कधी मिळतात याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आता आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की शेती करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला शेतासाठी आणि घर खर्चासाठी पैशाची नेहमीच गरज असते. पण आपली शेती ही बऱ्याचदा पावसावरच अवलंबून असते. कधी पाऊस इतका पडतो की पिकांचं नुकसान होतं, तर कधी पावसाचा लवलेशही नसतो आणि प्यायलाही पाणी उरत नाही. अशा वेळी सरकारनं ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेती आहे त्यांच्यासाठी खास अशा क्रांतिकारी योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये पहिल्या योजनेत तुम्हाला एक विशेष कार्ड दिलं जाणार आहे, ज्याच्या आधारे तुम्ही लाखो रुपयांचा फायदा घेऊ शकता. या पहिल्या योजनेत वर्षभरात थेट 12,000 रुपये मिळतात. ही योजना अनेक शेतकऱ्यांना माहीत आहे आणि बऱ्याच जणांनी अर्जही केलेले आहेत. पण अलीकडे यात काही नवीन बदल झाले आहेत आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे पाचव्या योजनेत तब्बल 5 लाख रुपयांचा फायदा मिळतो. त्यामुळे तिची माहिती तर नक्कीच चुकवू नका. शेतकरी बांधवांनो, पहिल्या योजनेसाठी काही महत्त्वाची कागदपत्र लागणार आहेत. आधार कार्ड, बँकेचं पासबुक, शेतीचा Saatbara Utara, 8अ उतारा आणि पॅन कार्ड. जर तुमच्या नावावर 5 एकरपेक्षा कमी शेती असेल तर या योजनेचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळणार आहे.
या योजनेत दिली जाणारी 12,000 रुपयांची मदत थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. या योजनेचे पैसे एकदम नाहीत तर टप्प्याटप्प्याने म्हणजे दर 3 ते 4 महिन्यांनी हप्त्यांमध्ये तुमच्या खात्यात जमा होतात. ही योजना म्हणजे PM Kisan Yojana आणि राज्यातील Namo Shetkari Yojana. या दोन्ही योजना सध्या खूप लोकप्रिय झालेल्या आहेत. मात्र अलीकडे यात काही नवीन अटी घालण्यात आलेल्या आहे. उदाहरणार्थ, अजूनही अनेक शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक झालेले नाहीत, म्हणून लगेच बँकेत जाऊन आधार कार्ड लिंक करून घ्या. आता दुसऱ्या योजनेची माहिती घेऊया. या योजनेसाठी तुम्हाला एक खास कार्ड काढावं लागेल. सरकारनं वेळोवेळी या कार्डाचं महत्त्व शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. हे कार्ड घेतल्यावर अनेक सरकारी योजनांचा फायदा तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. आता या कार्डासाठी लागणारी कागदपत्र म्हणजे Saatbara Utara, पॅन कार्ड आणि आधार कार्ड. या कार्डाला Farmer ID Card किंवा कृषी आधार कार्ड असं सुद्धा म्हणतात. जसं सर्वसामान्य नागरिकांकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड असतं, तसंच शेतकऱ्यांकडे हे कृषी आधार कार्ड असणं खूप गरजेचं आहे. हे कार्ड एकदा काढलं की तुमचं सगळं सरकारी अनुदान, योजना आणि सबसिडी थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजे पैसे मिळवण्यासाठी धावपळ करण्याची गरजच नाही. सगळा फायदा थेट खात्यात. महाराष्ट्रातला कुठलाही शेतकरी, कितीही जमीन असो, तो Farmer ID कार्डसाठी पात्र आहे. या कार्डामुळे थेट रोख पैसे मिळत नसले तरी सगळ्या सरकारी योजनांचा लाभ घेणं अगदी सोपं होतं. ही झाली दुसऱ्या योजनेची माहिती. आता तिसऱ्या योजनेची माहिती घेऊया. ही योजना थेट आर्थिक मदत देणारी आहे. पाचव्या योजनेत तर 1 ते 2 लाख रुपयांचा फायदा मिळतो, त्याची माहिती आपण पुढे पाहूच. पण तिसऱ्या योजनेत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दर महिन्याला 10,000 रुपये मिळतात. ही योजना खास त्या जिल्ह्यांसाठी लागू आहे जिथे शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण जास्त आहे. कारण कधीकधी दुर्दैवाने काही शेतकरी संकटातून मार्ग न निघाल्यामुळे आत्महत्या करतात आणि अशा वेळी त्यांच्या कुटुंबावर मोठं दुःख कोसळतं, घराची आर्थिक स्थिती बिघडते आणि पत्नी व मुलांवर सगळ्या जबाबदाऱ्या येतात. अशा वेळी या योजनेतून मिळणारे दर महिन्याचे 10,000 रुपये त्या कुटुंबासाठी मोठा आधार ठरतात. त्यांना पुन्हा उभं राहण्याची हिंमत मिळते. शेतकरी बांधवांनो, अशा कठीण वेळेस सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहतंय. Atmahatyagrasta शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांना ही आर्थिक मदत दिली जाते आणि ज्यामुळे त्या स्वतःचा संसार सांभाळू शकतात आणि मुलांना नव्याने जगण्याचा आधार मिळतो. आता आपण चौथ्या योजनेकडे वळूया. ही योजना सुद्धा शेतकऱ्यांसाठी खूपच फायदेशीर आहे. यात तुम्हाला 50 ते 90% अनुदान मिळणार आहे. कशावर? तर शेतीसाठी लागणाऱ्या ट्रॅक्टरवर आणि त्याच्याशी जोडल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या यंत्रसामग्रीवर, जसं की रोटावेटर, बियाणं पेरणी यंत्र, नांगर आणि इतर शेतीची महत्त्वाची साधनं. या योजनेमुळे महागडी शेती उपकरणं घेणं तुमच्यासाठी अर्ध्यापेक्षा जास्त स्वस्त पडणार आहे. अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्र अशी आहेत: आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतीचा पुरावा, Saatbara Utara, बँकेचं पासबुक आणि तुम्ही जे अवजार किंवा यंत्र खरेदी करणार आहात त्याचं कोटेशन. ही सगळी कागदपत्र योग्य पद्धतीने जमा केल्यावर सरकारकडून थेट तुमच्या खात्यात अनुदानाचा पैसा जमा होईल. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही ही कागदपत्र नीट तयार ठेवली आणि अर्ज योग्य रीतीने केला तर सरकारमार्फत 50% ते 90%पर्यंतचं अनुदान तुम्हाला थेट मिळू शकतं. आता पाचव्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलूया, Kisan Credit Card योजना. ही योजना प्रत्येक शेतकऱ्याने नक्की घ्यावी असं म्हणावं लागेल, कारण बऱ्याच वेळा शेतीची कामं सुरू करायची असतात पण हातात पैसा नसतो. बियाणं, खते आणि औषधे घ्यायची असतात आणि अशा वेळी शेतकरी सावकाराकडून किंवा बँकेकडून कर्ज घेतात, पण मग त्यावर जास्त व्याज भरावं लागतं, ज्यामुळे आर्थिक ओझं वाढतं. पण केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी खास Kisan Credit Card योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 1,60,000 रुपयांपर्यंतचं कर्ज कोणतीही हमी न देता मिळतं आणि तेही फक्त 4% व्याजदराने. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सरकार हे व्याजसुद्धा माफ करतं. त्यामुळे ही योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी खरी आर्थिक सोय ठरते. या योजनेतून मिळणाऱ्या पैशाचा उपयोग तुम्ही थेट आपल्या शेतीच्या कामासाठी करू शकता. मग ते बियाणं असो, खत खरेदी असो किंवा पाणी पुरवठ्याची साधनं असो किंवा इतर कुठलीही शेतीसाठी लागणारी गरज असो, सगळं यातून भागवता येते. त्यामुळे शेतीला लागणारा भांडवली खर्च सहज हाताळता येतो आणि सावकाराकडून घेतलेल्या कर्जाच्या व्याजाच्या ओझ्यात अडकण्याची वेळ येत नाही. म्हणून शेतकरी बांधवांनो, या पाचही योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर काही अटी पूर्ण करणं फार गरजेचं आहे. सगळ्यात आधी तुम्ही शेतकरी असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या नावावर स्वतःची शेती असावी आणि त्या जमिनीचा Saatbara Utara तुमच्या नावावर असावा आणि प्रत्यक्षात तुम्ही शेती करत असणं ही अटसुद्धा महत्त्वाची आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आपल्या मेहनती शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असलेल्या 5 महत्त्वाच्या योजनांची सविस्तर माहिती. या योजना योग्य पद्धतीने वापरल्या तर तुमच्या शेतीला आणि घराला खूप मोठा आधार मिळू शकतो. जर यापैकी कुठल्याही योजनेची तुम्हाला अजून खोलात माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, आम्ही त्यावर सविस्तर मार्गदर्शन करू. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा उपयोगी आणि शेतकरी बांधवांसाठी फायदेशीर माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील. धन्यवाद.